नमस्ते, मी योगेश कुटे. लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पहिलीपासून हिंदीची सक्ती हा निर्णय Mahayuti सरकारला चांगलाच महागात पडलेला आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला याबाबतचे दोन्ही GR रद्द करत मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आपण मराठीसोबतच असल्याचं दाखवून दिलेलं आहे. विरोधकांनी केलेली एकजूट, मराठी भाषिकांनी उठवलेलं रान, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचं या निर्णयाविरोधात एकत्र येणं, 5 जुलैला निघणारा मोठा मोर्चा, त्याचं सुरू असलेलं नियोजन आणि एकूणच मराठी माणसांमध्ये याबद्दल असलेली चीड, या साऱ्या बाबींमुळे Devendra fadnavis यांना याविषयी माघार घ्यावी लागलेली आहे. त्यांचे विरोधक असं म्हणतायत की Mahayuti सरकार झुकलं पण आणि वाकलं पण, आणि युटर्न घेण्याची वेळ ही Devendra fadnavis यांच्यावरती आली. अगदी 24 तासांपूर्वी, म्हणजे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची प्रेस कॉन्फरन्स सुरू होण्याच्या काही मिनिटे आधीपर्यंत महाराष्ट्र भाजपचे प्रवक्ते आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाचे नेते या हिंदी सक्तीचं समर्थन करत होते. मात्र त्यांचे शब्द नंतर त्यांना गिळावे लागले. आता ही जरी सगळी बाजू झाली तरीही Devendra fadnavis यांचे जे समर्थक आहेत किंवा भाजपचे जे बडे बडे प्रवक्ते आहेत त्यांनी मात्र असं काही वातावरण निर्माण करायला सुरुवात केलेली आहे की हा Devendra fadnavis यांचा मास्टर स्ट्रोक आहे. आपल्या सरकारनं काढलेला GR, आपल्या सरकारनं घेतलेला निर्णय हा रद्द करणं हा देखील मास्टर स्ट्रोक आहे, अशा प्रकारची मांडणी ते करत आहेत. त्यासाठी काही तथ्यांचा आधार ते घेत आहेत, पण खरोखरीच Devendra fadnavis यांना माहीत नव्हतं का मराठीच्या विरोधात जर आपण पाऊल उचललं तर त्याचं जे पडघम आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर उमटू शकतात. हिंदी सक्ती ही खरोखरीच महाराष्ट्रासारख्या राज्यात शक्य आहे का? या साऱ्या बाबींची जाणीव असूनही Devendra fadnavis यांनी ते 2 GR का काढले? एक तर आधीचा GR रद्द करतो म्हणाले आणि नंतर आडमार्गाने हिंदीची सक्ती केलीच होती. या सगळ्यांपासून त्यांनी आता माघार घेतलेली आहे आणि माघारीसाठीच एक आपण त्याला म्हणूया नाटक म्हणता येणार नाही, पण त्यासाठी थेट माघार घेतली असं कसं म्हणणार, त्याच्याऐवजी एक पळवाट जी आहे ती पळवाट त्यांनी ठेवलेली आहे आणि अर्थतज्ञ नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली त्रिभाषा सूत्रासाठी समिती नेमण्याचं जाहीर केलेलं आहे. आता या सगळ्या बाबींवरती, या सगळ्या घडामोडींवरती भाजपच्या आणि एकनाथ शिंदे शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी हे पाऊल कसं योग्य होतं, राजकीयदृष्ट्या भाजपनं कसं योग्य पाऊल टाकलेलं आहे, Devendra fadnavis यांनी शिल्लक सेनेचा कसा कार्यक्रम केलेला आहे, Devendra fadnavis यांनी कशा प्रकारे दोन्ही ठाकरेंना कोंडीत पकडलं आहे, अशा प्रकारची वर्णनं हे भाजपचे प्रवक्ते करू लागलेले आहेत. तर त्यामागे त्यांची जी कारणं आहेत ही कारणं आपण देखील जाणून घेऊया. आणि तुम्हाला काय वाटतं की खरोखरीच हा Devendra fadnavis यांचा मास्टर स्ट्रोक होता की सपशेल यू टर्न होता, हे देखील तुम्हाला हा व्हिडिओ पाहून पुढे कळेलच. मात्र त्यासाठीची जी कारणं आपण शोधणार आहोत त्याचा थोडक्यामध्ये आढावा पुढील प्रमाण आहे. सगळ्यांना असं वाटत होतं की अधिवेशनाच्या तोंडावरतीच Devendra fadnavis सरकारनं ही सक्ती का केली? एकतर अधिवेशनामध्ये असे काहीतरी थुरकट मुद्दे उपस्थित करायचे की त्यामुळं जनतेचं जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावरनं लक्ष उडवलं जातं आणि ही भाजपची रणनीती गेल्या अधिवेशनामध्ये आपण पाहिलेली आहे. त्याच्या गेल्या अधिवेशनामध्ये काय झालेलं होतं? नितेश राणे यांनी हलाल की झटका मटन असा एक विनाकारण मुद्दा उपस्थित केलेला होता आणि त्या मुद्द्याभोवतीच ते सगळं अधिवेशन फिरलं, अनेक चर्चा त्याच्यावरती झाल्या आणि साहजिकच माध्यमांचा देखील झोत हलाल की झटका याच्यावरतीच वळाला. दुसरी गोष्ट अशी होती, औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण. म्हणजे अबू आझमी यांनी देखील या औरंगजेबाच्या कबरीचं एक चांगली भावना व्यक्त करून एक हत्यारच, राजकीय हत्यारच हे भाजपच्या हातात दिलेलं होतं. ती जाणीवपूर्वक खेळी होती का आणि विरोधकांना वेगळ्याच मुद्द्यांवरती गुंतून ठेवायचं ते प्रयत्न होते का? तर त्याचं उत्तर होय आहे. त्यामुळंच हिंदीच्या विषयी देखील जेव्हा निर्णय झाला तेव्हा अंजली दमानियासारख्या कार्यकर्त्यांनी देखील असं मत व्यक्त केलं की Devendra fadnavis हे खरोखरच हुशार आहेत आणि त्यांनी अधिवेशनाच्या तोंडावरतीच हिंदीचा आणि मराठीचा वाद उकरून काढलेला आहे. असाच वाद अबू आझमी यांनी या अधिवेशनाच्या वेळी देखील उकरून काढण्याचा प्रयत्न केलेला होता. तो होता पंढरपूरच्या वारीचा. पंढरपूरच्या वारीबद्दल एक आक्षेपार्ह विधान करून अबू आझमी यांनी एक कथित हिंदुत्ववाद्यांच्या हातामध्ये आयतं कोली दिलेलं होतं आणि अबू आझमी हे भाजपची बी टीम आहेत असं जे म्हटलं जातं तर त्याचं कारण तेच आहे की विनाकारण नसलेले मुद्दे उपस्थित करून एक हिंदुत्ववाद्यांच्या हातामध्ये आयतं हत्यार देण्याचं काम अबू आझमी करत असतात. त्यामुळं हा हिंदीचा देखील मुद्दा जो आहे तो अधिवेशनाच्या तोंडावर उपस्थित करण्यामागे भाजपची काही रणनीती होती का याबाबत देखील अनेकांनी शंका व्यक्त केलेली होती. दुसरं महत्त्वाचं जे कारण आहे ते आहे हिंदी वोट बँक जी महाराष्ट्रामध्ये 1-1.5 कोटींची जी आहे ती वोट बँक भाजपनं फिक्स केलेली आहे का? चंद्रकांत पाटील जे उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी तर असं विधान केलेलं होतं की हिंदीच्या समर्थनार्थ या महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी हिंदी आहेत आणि त्यांच्याशी बोलण्यासाठी म्हणून मराठी माणसांना हिंदी शिकावी लागेल. म्हणजे एका अर्थाने जे 10 कोटी मराठी आहेत त्यांनी या 1.5 कोटींसाठी हिंदी शिकायची, हिंदी माणसांना मात्र मराठी शिकायची नाही, असा जो उलटा पवित्रा किंवा एक उलटीच भूमिका चंद्रकांत पाटलांनी घेतलेली होती. आता हे शिक्षण मंत्री असलेल्या चंद्रकांत पाटील यांना एवढं पण समजत नाही का? पण हिंदीची भलामण करायची, हिंदी लोकांच्या पाठिंबा, हिंदी लोकांना आपला पाठिंबा आहे असं दाखवायचं, हीच तर कृती भाजपच्या डोक्यामध्ये नव्हती ना, आणि त्यामुळंच मग हिंदी भाषिकांकडनं देखील आक्रमक वक्तव्य होऊ लागली आणि मुंबई महापालिकेमध्ये हिंदी म्हणजे हिंदी पट्ट्यातला म्हणजे उत्तर भारतातला महापौर होऊ शकतो अशा प्रकारची भाषा वापरली गेली. एका बाजूनं हिंदी मतांचं कन्सॉलिडेशन किंवा पोलरायझेशन, ध्रुवीकरण हे भाजपच्या बाजूला करण्यामध्ये ही नेते मंडळी यशस्वी झालेली आहेत असं त्यांना वाटत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या हिंदी सक्तीच्या विरोधात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दोघे बंधू आक्रमक झालेले होते. Uddhav Thackeray सुरुवातीला आक्रमक नव्हते, पण Raj Thackeray यांना जसजसा या मुद्द्याच्या भोवती प्रतिसाद मिळू लागला तशी शिवसेनेने देखील आपली भूमिका बजावली आणि आम्ही या हिंदी सक्तीच्या विरोधात आहोत असं त्यांना जाहीर करावं लागलं. एवढंच नाही तर Raj Thackeray यांनी जी तारीख मोर्चाची या हिंदी सक्तीच्या विरोधात दिलेली होती त्याच तारखेला आम्ही देखील सहभागी होऊ अशा प्रकारची भूमिका शिवसेनेला जाहीर करावी लागली. इतका प्रचंड मोठा मोर्चा काढण्याचं त्यांचं नियोजन होतं आणि त्यामुळं एक नवीन ऊर्जा ते आपल्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छित होते. आपली जी मराठी वोट बँक आहे ती वोट बँक देखील या निमित्तानं जागृत करण्याची संधी ठाकरे बंधूंना मिळणार होती. मात्र Devendra fadnavis यांनी अचानकरित्या हा निर्णय मागे घेतला, त्यामुळे मोर्चा रद्द झाला. परिणामी मराठीची जी वोट बँक जागृत होणार होती, भाजपच्या विरोधात ती वापरली जाणार होती, ती काही वापरता येणार नाही असा देखील कयास या भाजपच्या मंडळीचा या GR रद्द करण्यामागे असावा असं बोललं जात आहे. आणि प्रकाश गाडे हे जे त्यांचे प्रवक्ते आहेत त्यांनी देखील अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की Devendra fadnavis यांनी GR रद्द करून शिल्लक सेनेचा कार्यक्रम केलेला आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे GR निघण्याच्या आधीच मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि राज यांची ताज हॉटेलमध्ये भेट झालेली होती. या भेटीचं कारण अजूनही गुलदस्त्यामध्ये आहे. Raj Thackeray यांनी देखील ते सांगितलेलं नाहीये, फडणवीस देखील याच्यावरती बोललेले नाहीयेत. हे दोन नेते का भेटले, कशासाठी भेटले, कोणत्या कारणांसाठी भेटले याचा उलगडा झालेला नाहीये. आणि कोणतेही दोन मोठे नेते असे विनाकारण भेटत नसतात, हवा पाण्याच्या गप्पा मारत नसतात. त्यामुळं या भेटीनंतरच GR काय निघावा, Raj Thackeray आक्रमक काय व्हावेत आणि मग ही भाजपची एक काही नियोजनपूर्व चाल होती की काय अशी देखील शंका त्याच्यामुळे अनेकांना येत आहे. मुद्दा क्रमांक 5, हा जो हिंदीचा मुद्दा आहे हा हिंदीचा मुद्दा एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात तर अडकवण्याचा भाजपचा प्लॅन नव्हता ना, कारण शिक्षण मंत्री दादा भुसे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत आणि या निमित्तानं एकनाथ शिंदे यांचेच मंत्री किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही मराठीच्या विरोधात कशी आहे असं एक चित्र निर्माण करायचं तर भाजपचा प्रयत्न नव्हता ना, असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांनाच थोडंसं कॉर्नर करण्यासाठी भाजपनं हा प्लॅन आखलेला तर नव्हता ना, असं एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांना वाटत आहे. त्यामुळं राष्ट्रवादी जे सत्तेतली आहे त्या नेत्यांनी, अजित पवारांनी, सुनील तटकरे यांनी या हिंदी सक्तीच्या विरोधात थेटपणे उघडपणे भूमिका घेतली. तशी भूमिका एकनाथ शिंदे यांना घेता आली नाही. जसजसं वातावरण या विरोधात पेटू लागलं तसतसं मग एकनाथ शिंदे यांना देखील या निर्णयाचा धोका कळाला आणि त्यानंतर त्यांनी देखील या निर्णयाला विरोध करण्यास सुरुवात केली आणि नंतर हे दोन्ही GR रद्द झाले. आता ही जी सगळी बाजू आहे, हे जे सगळं चित्र आहे, हे भाजपनं मांडलेलं चित्र आहे, भाजपच्या डोक्यातलं चित्र आहे. आता मला काय वाटतं त्या दोन गोष्टी सांगतो. एक तर महाराष्ट्रामध्ये अशी हिंदी सक्ती पहिलीपासूनची घेणं ही खरोखरीच घोडचूक होती. ज्या पद्धतीनं फडणवीस किंवा भाजप या हिंदीचं समर्थन करत होते ते कोणत्याही स्वाभिमानी मराठी माणसाला पटणारं नव्हतं. Raj Thackeray, Uddhav Thackeray हे जरी या निर्णयाच्या निमित्ताने एकत्र आले असले तरी त्याच्या आधीपासूनच अनेक मराठी साहित्यिकांनी, कलावंतांनी या सक्तीच्या विरोधात आवाज उठवलेला होता. पहिला जो उठाव होता, पहिली जी प्रतिक्रिया होती ती मराठीप्रेमी मराठी भाषिकांकडूनच आलेली होती. त्यामुळंच जे शरद पवार यांच्यासारखे नेते या दोन्ही डगरीवर हात ठेवून चालवत होते, म्हणजे हिंदी सक्ती करू नये, हिंदीला मात्र आमचा विरोध नाही, अशा प्रकारची एक विसंगत विधानं शरद पवार यांच्यासारखी मंडळी देखील करत होती. मात्र जनतेचा जेव्हा रेटा आला, जनतेतून सोशल मीडियातनं जेव्हा अशा प्रतिक्रिया आल्या तेव्हा Uddhav Thackeray यांना देखील जाग आली, शरद पवारांना जाग आली आणि त्यांनी आपण Raj Thackeray यांनी जो बिन झेंड्याचा बिन पक्षाचा मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं होतं त्याच्यामध्ये सहभागी होण्याचं आश्वासन मग शरद पवारांना द्यावं लागलं. काँग्रेसनं तर ते आश्वासन आधीच दिलेलं होतं. त्यामुळं Devendra fadnavis यांचा मास्टर स्ट्रोक आहे की नाही याबाबत माझं वेगळं मत आहे. त्याहीपेक्षा मराठी माणसांच्या एकीपुढे, मराठी माणसांच्या भाषाप्रेमापोटी ही Mahayuti सरकारला आणि खुद्द Devendra fadnavis यांना माघार घ्यावी लागलेली आहे, हे उघडं नागडं सत्य आहे. त्यामुळं भाजपचे मंडळी किती म्हणत की हे GR दोन्ही रद्द करून फडणवीसांनी मास्टर स्ट्रोक मांडला तर त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही. एक युटर्न घेताना आपणच कसं जिंकलो हा जो आविर्भाव भाजपनं दाखवलेला आहे तो शून्य आहे, तो झिरो आहे, त्याला काडीचीही किंमत नाही. तर असंच आपल्याला मराठी प्रेम या पुढच्या काळात देखील जागृत ठेवावं लागणार आहे, एवढं मात्र या प्रकरणातनं प्रत्येक मराठी माणसाला शिकवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.